नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर चला सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. बघा आपले मस्त गणपती बसले, खूप छान असं वातावरण झालंय आता घरात मस्त. तर तर पहिल्या दिवशी हरतालिकेचं पूजा झाली आणि मस्त पूजा मिजा झाली. तिथं थोडं असं कार्यक्रम के म्हणजे थोडं गाणे वगैरे लावून देवाचं थोडं नाचले बाया. आणि नंतर आहे ना तिथे रात्री ना आम्ही गेलो थोडं जागरण कराय, म्हणजे बारा वाजेपर्यंत जागरण केलं, गाणे वगैरे म्हटले. महादेवाच्या मंदिराचं जागरण करावं लागतं म्हणजे रात्रीच पोथी वाचली, पोथी वाचणं झालं आणि लगेच जागरण केलं, गाणे वगैरे म्हटले आणि नंतर आम्ही घरी आलो. अशा प्रकारे हरतालिकेचा उपवास खूप छान अशा मस्त पद्धतीने साजरा झाला. तसं आता आपले गणपती बाप्पा आले, हरतालिका झाली, गणपती बाप्पा आले. आणि पोळ्या म्हणतात का, पोळ्या सण करे गोळा, पोळ्यापासून आपले सण चांगले चालू होऊन जातात. तर आता आपले गणपती बाप्पा पण आलेले, खूप छान वाटतंय ना. तर चला आता बाप्पांचे रोज आपण म्हणजे आपल्याला उत्साह राहीन. आता रोज लवकर उठायचं, लवकर आवरायचं, लवकर हे करायचं, लवकर ते करायचं असं. तर चला गणपती बाप्पांना चहा पण देतो आम्ही. नंतर आपला प्रसाद, ॲपलचा प्रसाद करून घेतला आज. म्हटलं चला दुर्वा वगैरे केल्या. मुलांचं बघा सकाळी लवकर उठल्या, आंघोळ वगैरे झाली, माऊने फुलांची माळा बनवली, दुर्वा बनवणं चालू आहे. किती उत्साह आहे त्यांना. Gas connection. तर बघा मस्त तिन्हीची शेगडी आणली मी, मला खूप हौस होती, तर आज माझी हौस झालेली आहे. म्हणजे ना तो गॅस लीक व्हायला लागून गेला होता आमचा, तर म्हटलं चला नवीनच घेऊन घेऊ. आता बटणं बटणं आणा ना होते पिशवीमध्ये कुठे होते ना, तर मस्त भेटली ना. तर चला बटणं लावून घेते मी आता. तर बघा आपला नवा गॅस किती छान दिसतोय ना. बटणं लावले मी आता आणि मस्त बटणं बी आहेत. आता फक्त सिलेंडर आणायचं बाकी, गोडाऊनमध्ये जाऊन आणायचं आहे. तर खूप छान मस्त एच पी कंपनीचा आहे, कंपनीमधूनच घेतला आणि सूर्या कंपनीचा आहे, छान आहे. काचेचा काय कसं काचेचा घेतला असता पण आपल्याकडनं धावपळीमध्ये सांड म्हणजे सांडस वगैरे पडली किंवा काही पण भांडं पडत राहतं तर मग तिला तडा जाऊ शकतो आणि गरममुळे पण काही काही याला तडे जाऊ शकतात. तर हे ना मी हेच घेतले. मला स्टीलचं कसं टेन्शन राहत नाही, किती बी वर्ष पाण्या राहणार नाही, म्हणून म्हटलं चला. तर मला खूप आवडला तर स्टीलचा.
तर मी स्टीलचाच गॅस घेऊन घेतला आणि आपले गणपती बाप्पा आले आणि बघा मस्त गॅस घेऊन आले मी. <laughs> तर चला, तर मला आहे ना गॅस घ्यायची हौस होती बऱ्याच दिवसापासून, तर मी आज गॅस घेऊन आलेली आहे आणि तीन शेगडींचा गॅस आणलेला आहे. तर तुम्हाला दाखवलंच आहे मी. आणि गावात आहे ना पाऊस सुटून गेला तर मी ओली झाली, तर आता गाऊन घालून घेतलं मी आणि तुम्हाला दाखवलं मी. तर किती छान असं घेऊन आलेली मी गॅस आणि मस्त राहतो. घाई उशीरचं आहे ना आपला पटापट स्वयंपाक वगैरे, एकाकडे चहा, त्यासाठी खूप छान असा उपयोगी येतो आपल्याला, धावपळ होत नाही जास्त. आणि घ्यायचाच होता आम्हाला, माझ्याकडे म्हणजे गॅसचं कनेक्शन घेतलेलं नव्हतं, तर चला आता गॅसचं कनेक्शन घ्यायचं जे तर घेऊन घेऊ असं म्हणून घेतला. आणि हा ही शेगडी आहे ना, ही पण थोडीशी लीक व्हायला लागून गेली होती आता, तर म्हटलं आपल्याला घ्यावाच लागणार आहे. तर मग म्हटलं चला हजार रुपये जास्त गेले पण मग खूप छान झालं. आणि आता याला दहा बारा वर्ष होऊन गेलेले होते, तर आता हा पण किती बी वर्ष जाऊ शकतो, आपल्यावर राहतं ते व्यवस्थित वापरला तर. तर आता चला मी आता यालाच व्यवस्थित वापरणार. आणि माझे म्हणजे ताईंनो, आपण छो थोडी बी वस्तू घेतली तर आपल्या महिलांचं वेगळंच असतं, दिवसभर खूप असा आनंद. तर मला पण खूप छान वाटतंय. तर मी मस्त शेगडी घेऊन आली, तर आपलं वेगळंच असतं. आपण शंभर रुपयाची बी वस्तू घेतली तर आपल्याला वेगळाच आनंद असतो, तर तसा माझं झालेलं होतं. आणि मस्त मी शेगडी घेऊन आली आणि भारी वाटते. तर चला दाखवली मी तुम्हाला कशी वाटली मी आणलेली, चांगली आहे का काचेची घ्यायची होती का स्टीलची घ्यायची होती ते तुम्ही कमेंट करून सांगा कोणती चांगली राहते. तर मी म्हटलं स्टीलची चांगली राहते, कसं स्टीलच्या याला आयुष्य जास्त आहे, काचेच्या याला आपलं कसं धावपळीचं माझ्याकडनं सांडस वगैरे पडते किंवा पटकन भांडे पडता, मग तडा गेला तर ती काहीच कामाची राहत नाही. ते सांगता गॅरंटी देता पण ते गरम गरम म्हणजे आपण कायम स्वयंपाक करून करून गरम होते ना, तर काच म्हणजे थोडंसं तडा वगैरे जातोच. त्यासाठी ना आपले व्यवस्थित सांभाळून करावं लागतं आणि आपलं थोडंसं धावपळीचं काम असतं. आणि माझ्याकडनं सहसा करून जास्त कधी कधी ना भांडे पडतात माझ्या हातातून. <laughs> तर मी ना स्टीलचीच घेऊन घेतली, म्हणजे स्टीलची घेतली ना टेन्शनच राहत नाही, वस्तू म्हणजे भांडे पडो का काही पडो आपली वस्तू जशीच तशी राहते. हिला आयुष्य जास्त आहे, काचेच्या हिला आयुष्य कमी आहे म्हटलं तर चला मी स्टीलची घेऊन घेतली. तुमचं तुम्ही कमेंट करून सांगा मी कोणती घ्यायची होती, काचेची घ्यायची होती का स्टीलची घ्याय म्हणजे कोणती घ्यायला पाहिजे होती मी, ते तुम्ही कमेंट करून सांगा मला. तर कशी वाटते माझी आणलेली शेगडी. तर चला, आणि आज आपला गणपती बाप्पाचा दुसरा दिवस, तो रात्री आत आम्ही आरती म्हणून घेतली. तर आपला आज गणपती बाप्पाचा दुसरा दिवस, आत्ताच आरती झाली आमची आणि मस्त आम्ही आता आरती म्हणून घेतली.
मागच्या वर्षी
तर बघा किती छान वाटतंय ना घरामध्ये, आणि एवढं प्रसन्न वाटतंय, खूप छान वाटतंय ते मस्त.
आज बाबा बी आले होते आपल्याकडे, का तेव्हा वाजवते.
बघा आता मस्त जेवण वगैरे झालं, म्हणजे
जय जयकार गूंजेगा.
आता जेवणाला बसायचंय.
राजा का दरबार सजेगा.
जेवण आणलं बा मी इथे. आता आपल्या बाप्पांना पण जेवण देऊ.
देखिए लाल बागचा राजा लाइव twenty four by seven सिर्फ टाटा प्ले आराधना one zero five two पर।
आम्ही सकाळी चहा केला तर चहा पण बाप्पांना दाखवला. आपल्या घरी ना ते पाहुणे म्हणून आलेले आहेत ना, त्यांना आपण जे बी बनवलं ते दाखवावं लागतं आणि चहा वगैरे पण द्यावं लागतं बाप्पांना.
पहले दिन के लिए ग्यारह रुपए, फिर दो रुपए प्रतिदिन। सब्सक्राइब करने के लिए zero eight zero double six nine eight two one seven two पर मिस्ड कॉल दें।
तर आम्हाला बी खूप छान वाटतंय ना, आम्ही सगळेजण मस्त आनंदात <laughs> हे करतोय. तर खूप छान वाटतं ना, आणि आपले बाप्पा आले तर भारी वाटतंय. आज दुसरा दिवस आहे आणि त्यांनी मी आता मस्त आरती म्हणून घेतली आम्ही दोघींनी.
देखिए लाल बागचा राजा live twenty four by seven सिर्फ टाटा प्ले आराधना one zero five two पर।
हो, चला. आणि पाऊस पण केव्हा येतोय केव्हा जातोय, पावसाने पण खूप लावलेलं आहे पावसाने पण.
पहले दिन के लिए ग्यारह रुपए, फिर दो रुपए प्रतिदिन। सब्सक्राइब करने के लिए zero eight zero double six nine eight two one seven three पर मिस्ड कॉल दें।
तर चला आता आम्ही जेवायला बसतो. जेवणाची तयारी चालू आहे बघा. जेवण आणलं गेलं, आता आपण जेवायला बसू.